राम. आई, आई, पडशील बघा आता. मा मुंडी मोड. थकलं थकलं थकवा.
काय झालं निधी बाळ? Rest time. आता हे मधली सुट्टी जशी असते ना शाळेमध्ये, तसं आता रेस्टचा टाइम झालाय. थोडंसं आराम करून.
हा बघ, हा महादेव आपण बघितलेला आहे ना तिकडचा मोठा
कुठला? श्रीशैलम.
महानंदीला.
हा, महानंदीला.
है की नाही?
हो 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 हो, बघितलं बघितलं.
आता कुठला माहित नाही हा.
नाही नाही, तिकडचाच असेल तो. हा, निधीला दाखव, निधीला दाखव.
ती काय सांगते, मोबाईल बघत बसू नका, माझे नखरे बघा.
हा.
म्हणजे हातातला घेते आणि अशी फेकून देते कधी पण.
हो, फेकलीच नाही बघ इकडे. ते बघ, त्याला ढुसणी देते.
अशी बघ, भीती दाखवते.
ढुसणी, ते बघ, त्याला ढुसणी देते. ती काय काहीतरी दे बोलतोय ते खालचं.
थांब थांब थांब, मी देते. ही ही हॉकी येते तिची. हा बॉल.
अरे तिची हॉकी तिला लय आवडते ती हॉकी.
हा तसं खेळायचं असतं.
हा,
तिचा बॉल भेटतच नाही कुठं तर आहे, व्हाईट वाला आहे कुठं पलंगाच्या
व्हाईटवाला बॉल पलंगाच्या खाली
ते बघ, हॉकी बाहेर खेळायची असते म्हणून दरवाजाला गेली ती.
खाली.
दरवाजा उघडा म्हणते.
बॉल द्यावा लागतंय रे.
तिचा बॉल कुठे गेला ते पांढरावाला?
द्या म्हणाले, मग आता खाटीच्या तीन खाली गेला काय की.
ए टमले, ए ए.
ह्याला मार, ह्याला मार, ह्याला मार. धर. हा मार.
हम्म. हा, व्हेरी गुड.
हा कसा हे मार बड्या. हे बघ. हा मार.
निधीची हॉकी स्टिक. निधी, सोफ्यावरती किती पसारा केलीस रे, किती घाण केली आहेस. हे सगळे नळी खाऊन तू सगळी खराब केली आहे सोफा. हे बघ, इथून पूर्ण घाण करून टाकलीस तू. हा, आता तुझी यशोदा मैया आल्यास तुला ओरडते बघ. ए निधी ढमी, ए टमी, किती घाण केली आहे बघ हे सोफा.
आता ही
हा.
का केलीस ग ही निधी? हा, होय, का केलीस ते? हा, ही का केलीस? का बर केलीस? आ, होय, ही का बर केलीस? इकडे बघ, इकडे बघ, बोटाकडे इकडे बघ. ही का बर केलीस? कोण करायला लावले तुला असलं? आ, तू ना लय लाडकी झालीस पप्पाची. हा, लय लाडकी झालीस. मला दुसरं दुसरं गुण काय घुम येऊ नको. का बर केलीस हे? खायला येणार गेल तर नीट नुसतं घाण करायला कुठं बी.
मारू नको रे.
लय लाड करून ठेवला तुम्हीच.
हा.
बघा तो का कशी सारी ती.
मारलास तिला काय कळतंय का? कशाला मारतेस तू?
सगळं कळालंय तिला, काय करण्यातली बात नाही.
नाही कळत, लहान आहे ती अजून. अरे.
का बर? का बर टाकलीस खाली ती?
कोण मारलं? कोण मारलं निधी?
का बर टाकलीस?
काही कारणास्तव आता थोडा वेळ मी बाहेर गेलो होतो एक 2 तासासाठी आणि घरी येऊन बघतोय तर काय, यशोदा, आई आणि निधी तिघं पण ढाळे खात आहेत, ते पण मला सोडून. आणि यशोदा काय बोलते, एवढेच ढाळे उरलेत. आता मी हे जर ढाळे खायला चालू केलं नाही तर हे दोघी पण मला वाटतं संपवून टाकतील.
मग कशाला बसा?
तुला तू खातोस कुठे?
दिलं तर खाईन ना.
मला खाता कुठे येतं?
पप्पाला बाहेर खायला ये म्हणा.
तुझ्यापेक्षा जास्त निधी खातो.
पप्पाला बाहेर खायला या म्हणा.
ते काय करते माहिती?
ढाळे खायला सुरुवात करूया, नाहीतर संपवून टाकतील. या ढाळे खायला.
हे बघ, माझे दाखव.
तुम्ही खात बी नाही आणि खाऊ देत बी नाही, म्हणून मी म्हणलं संपवून टाकावं.
मी आल्यापासून निधी सारखं ओरडते जोर जोरात. काय बोलते काय कळत नाही, पण काहीतरी बोलते ती जोरात.
पप्पाला या.
ग्राहकाला.
ओरडते.
काय झालं? मी किती वेळ झाला घरात येत नव्हतो, बाहेरच उभा होतो, ढाय खात होतो, म्हणून ओरडत होती मला जोर जोरात की तुम्ही घरात या पप्पा. हा, असंच ना निधी? आणि ते बघा, आई अजून पण तिकडेच बसली आहे डाळे खात.
डाळ खाल्लो म्हणा मी, यशोदानं पार करतील म्हणून.
आणि यशोदा पार करेल म्हणून आईने बोलली यशोदा बस कर, तर यशोदा घरात आली, नाहीतर यशोदानी संपवले असते डाळे.
नाही माही, मी लय खात नाही आधीच.
यशोदाची स्पीड लय जोरात आहे एकदम, सगळ्यात फास्ट.
मी आधीच लय खात नाही डाळ. खायला बसते तर आईनं नको म्हणल्या म्हणून उठून आले मी. हो का खेळाले म्हणून माझा खेळ. हं. निधी खेळत नाही असल्या गाड्यासोबत. असं करून दिलं सोडून की निधी आणून देते अजून, मग निधीला मज्जा येते, मग हसते चिरकते. हाय की नाही वाघ? माझ्या वाघ लय माहिती मला.
टमलाय माझ्या टमला, तुझ्या वागू माझ्या टमला है ना डमली, ए डमली किती जोर जोरात ओरडत होती. आता माझ्या कडेवरती बसले तर शांत बसली एकदम.
मारली एक बार.
हा, आधी तर मारली ते रेकॉर्ड झालं आणि ओरडायचं रेकॉर्ड झालं नाही. किती ओरडत होती जोर जोरात, ते पण करत जीभ अशी वळ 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 करत होती.
राग राग तुमचं नाव पण घेते होती.
हा
राग राग तुमचं नाव पण घेत होती.
हा, तिला राग आला ना की माझं नाव पण घेते त्याच्यामध्ये ती,
हा हा.
है ना रे?
असे. हा, पकड.
गांधीजी.
आईच्या चष्म्याच्या मागेच लागले, किती वेळ झालं ते बघ. आहा, ओहो ओहो,
असे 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 लावायचे. हम्म, हम्म.
वा वा वा, आले बापले. आणि आता यशोदा करते आहे संध्याकाळचा स्वयंपाक, चपात्या बनवते ती आता.
चपाती नाही बनवत मी.
मग काय बनवतेस?
बघा आता काय बनवत
अरे चपातीला कशाला कापतेस?
मी, पुऱ्या करते.
मग पुरा कापून करायचे असतात काय?
अहो ती लय वेळ लागतो ना गोल गोल करायला.
हा, मग
कधी आकार गोल येतो कधी नाही. त्याच्यापेक्षा घरीच खायचं असलं की अशा सिंपल आणि फास्ट होतो काम.
अरे वा, त्रिकोणी त्रिकोणी पुऱ्या, गोल पुऱ्या बघितल्या होत्या, चौकोनी पण बघितल्या होत्या, आज त्रिकोणी पुऱ्या आहे बघा.
हा. मला ना कंटाळा आला होता आज रात्रीचं जेवण बनवायला.
मग बाहेरून मागवायचं होतं का?
नाही, बाहेरून तर मागवायचं नव्हतं, पण मला काहीतरी असं चटपट खाऊ वाटत होतं.
हा, म्हणून पुऱ्या केलीस का?
हा, म्हणून मी पुऱ्या आणि हे काही नळ्या तळणार आहे आणि बटाट्याची पिवळी भाजी. असं मला काहीतरी खावा असं वाटलं होता मी ना.
अरे, चपात्या पण आणि पुऱ्या पण.
हा, ते आईसाहेब खात नाहीत ना पुऱ्या, तेलकट खायचं नाही त्यांना. म्हणून हा, आईसाठी चपात्या करून घेतल्या पहिल्या.
म्हणून आईसाठी चपात्या केलीस का? हा.
आणि नंतर आता जेवतील म्हणलं गरम गरम, तर त्यांना गिराईक का आलं, त्या गेल्या गिराईक करायला आणि तुम्ही घेतलो निधू बाळाला आणि मी स्वयंपाक करते बाकीचा.
हम्म. रात्रीचे 9:45 वाजलेत आणि दोन्ही दुकान वगैरे बंद केलेत मी आत्ता जस्ट. आणि हे बघा, आमच्या आईसाहेब आत्ता आल्यात. कुठून आल्यात? कुठ
थोडीशी भाजी कमी होती, टमाटे नव्हते उद्यासाठी.
भाजी घ्यायला गेली होती आई.
हा.
आणि आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आई आत्ता भाजी आणायला गेली होती.
हा. हं.
कशासाठी आत्ता भाजी?
ते उद्या नाही का जरा जेवण बनवायचंय जास्त, नव्याचं जेवण.
नव्याचं जेवण हा काय प्रकार आहे आता आई थोड्याच वेळात सांगेल.
हा ना, हा काय प्रकार आहे, मी तर ते मुंबईला असताना कधी केलं नव्हतं हे हे जेवण.
हो, मी पण तिकडे असताना कधी ऐकलंच नव्हतं खरं सांगू तर.
हा, माझ्या लक्षात पण राहत नाही रे हे.
हा.
पण आता बघ, आपल्या इकडे प्रत्येक घरी असतं हे, प्रत्येक घरी. म्हणजे हे थोडक्यात पित्राचंच असतं. पितृपक्षला कसं आपण जेवायला घालतो.
पितृपक्षामध्ये आपण जसं जेवायला घालतो तसा प्रकार हा नव्याच्या पौर्णिमेला.
हो हो. हा, त्यांना उद्या जेवायला घालायचं आपल्याला, म्हणून लवकर उठून.
हम्म. उद्याची तयारी आताच, कारण की उद्या सकाळी आहे का जेवण?
हा मग. हो, सकाळी.
ओके.
हम्म.
तर बघू शकता 9:45 वाजलेत आणि आता आई गेली होती भाजी आणायला. भाज्या वगैरे काही कमी होत्या ज्या काही त्या भाज्या आईने आणलेल्या आहेत.
हा,
मी गेलो होतो पण मला काही भाज्या भेटल्या नाहीत, कारण की जे मार्केट आधी होतं ते मार्केट सध्या तरी बंद आहे. त्या ठिकाणी भाजीवाले वगैरे नाही आहेत, त्याच्यामुळे आईला आत्ता जावं लागलं आणि मार्केटमधून भाजी आणावी लागली.
भाज्या सगळ्या होत्या, पण फक्त काय कमी होतं ते घेऊन आली.
ओके.
हम्म.
आणि आता 9:45 वाजलेत, म्हणजेच आमचं जेवण पण झालेलं आहे मस्तपैकी. आता थोड्या वेळाने आम्ही झोपणार आहे. तर आता हा आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.